Navi Mumbai police आयुक्तालय हद्दीतील ऐरोली, बेलापूर, पनवेल व उरण मतदारसंघातील सर्व मतदार बंधू भगिनींसाठी नवी मुंबई पोलीस सादर करीत आहेत माय वोट वेब पेज. या वेबपेजद्वारे मतदारांना आपले मोबाईलमध्ये आपला मतदारसंघ, मतदानाचे ठिकाण, मतदान कक्षाबाहेरील मतदारांची गर्दी तसेच वाहन पार्किंग व्यवस्था याबाबतची माहिती प्रदान करण्यात आली आहे. नवी मुंबई पोलिसांकडून पुरविण्यात आलेला क्यू आर स्कॅन करून येणारी लिंक अथवा प्राप्त डायरेक्ट लिंक ओपन करून टर्म्स अँड कंडिशन एक्सेप्ट करून कंटिन्यूवर क्लिक करावे. सर्च बाय कॉन्स्टिट्युएन्सीवर क्लिक करून मतदाराने मतदारसंघ निवडून स्वतःचे मतदान केंद्र निवडून येणाऱ्या माहितीमध्ये पॉलिंग बूथ डिटेल्सवर क्लिक केल्यावर मतदान केंद्र गुगल मॅपवर दिसून येईल. क्राऊड स्टेटस ॲट बूथवर क्लिक करून मतदान केंद्रावरील गर्दीची सद्यस्थिती दिसून येईल. पार्किंग लोकेशन नियरबायवर क्लिक करून मतदारास मतदान केंद्राजवळील उपलब्ध वाहन पार्किंगचे ठिकाण गुगल मॅपवर दिसून येईल. मतदारास आपले मतदान केंद्राचे ठिकाण माहीत नसल्यास सर्च बाय एपिकवर क्लिक करावे. त्यानंतर मतदान केंद्राचे ठिकाण शोधण्याकरिता तीन पर्याय प्राप्त होतील. पर्याय क्रमांक एक सर्च बाय इपिक, पर्याय क्रमांक दोन सर्च बाय डिटेल्स, पर्याय क्रमांक तीन सर्च बाय मोबाईल. या तिन्हीपैकी एका पर्यायाचा वापर करून मतदारास आपले मतदारसंघ, मतदान केंद्र, मतदार यादी क्रमांक इत्यादी माहिती पाहता येईल. मतदान केंद्राच्या दोनशे मीटर परिसरात मोबाईलवर बंदी आहे, परंतु नवी मुंबई पोलिसांनी मोबाईल लॉकची सुविधा लोकांच्या मदतीसाठी उपलब्ध करून दिली आहे. त्याबाबतची विस्तृत माहिती व्हिडिओ स्वरूपात वेबपेजवर उपलब्ध आहे.
नवी मुंबई पोलीस सर्वांना कळकळीची विनंती करते की सर्वांनी मतदानासाठी बाहेर पडावे व आपल्या हक्क बजावून आपले कर्तव्य पार पाडावे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Maharashtra news पॉइंटला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.